कुंभ राशीच्या जातकांनो, सारे जग तुमचे तळवे चाटतील. फक्त या दोन वस्तू घरात आणून लपवून ठेवा. करोडो रुपये, पैसा, स्त्री, बंगला, प्रेम सर्व काही मिळेल. कुंभ राशीच्या मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हजारो शत्रूही तुमचे काही करू शकणार नाही. जे काही तुम्ही वर्षानुवर्ष तळमळत होता, कोणाचे प्रेम असो किंवा जर तुम्हाला सन्मान मिळावा, कर्जापासून मुक्तता मिळावी, सर्व काही गोष्टी तुमच्या मनासारख्या व्हाव्यात असे तुम्हाला वाटत होते, पण फक्त या जर दोन गोष्टी तुमच्या घरात तुम्ही लपवून ठेवल्या तर त्यानंतर शनिदेवाची कृपा तुमच्यावर होईल आणि तुम्ही ज्याचा कधी विचारही केला नव्हता ते तुम्हाला मिळेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात सदैव राहील. शत्रूंनी तुमच्यावर कितीही घातक जादू केली, तुमच्यावर कितीही घातक तांत्रिक विद्या केल्या तरी त्याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. मित्रांनो, आम्हाला माहिती आहे की तुम्ही दररोज काही ना काही त्रास सहन करत आहात. तुम्हाला खाली खेचण्यासाठी आणि तुम्हाला नष्ट करण्यासाठी शत्रू तुमच्यावर तंत्रमंत्र करत आहेत. पण काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक उपाय सांगत आहोत ज्यामध्ये तुम्हाला फक्त या दोन गोष्टी लपवायच्या आहेत. त्यानंतर ती व्यक्ती तुमचा आदर करेल, तुमचे तळवे चाटतील, तुमचे शत्रू देखील तुमची स्तुती करतील. जे लोक तुमच्याबद्दल वाईट बोलत होते, जे तुमच्यावर हसत होते, तुमची गरिबी पाहून तुमच्यापासून दूर गेले होते, ते आता तुमचा आदर करतील आणि तुमचे तळवे चाटतील. अशी स्थिती होणार आहे. आम्हाला माहिती आहे की त्या दोन गोष्टी काय आहेत, कारण मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की विश्वाच्या या दोन गोष्टी ज्यामध्ये विश्वातील तेहतीस कोटी देवांची सत्यता आहे. ज्या घरात या दोन गोष्टी असतील ते घर कधीही संपत्तीने भरले राहते. त्या घरातील लोक नेहमी एकजूट राहतात. त्या घरात नेहमी आनंदाचे वातावरण राहते. आणि तुम्हाला जे काही सांगू ते तुम्ही घरात आणा आणि ते तुमच्या घरी आणून घरात ठेवा आणि ते कोणालाही सांगू नका. तुमच्या बायकोलाही सांगू नका, तुमच्या पत्नीला सांगू नका, पतीला सांगू नका किंवा तुमच्या घरात बाकी कोणी असेल तर त्यांना सुद्धा सांगू नका. तुम्ही जी गोष्ट आहे ही सोडून द्या आणि विसरा. मित्रांनो, आता त्या दोन गोष्टींबद्दल जाणून घेऊया. आपल्या धर्मात, आपल्या धर्मग्रंथात अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्या ग्रहाचे संतुलन राखतात. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला त्या गोष्टींबद्दल सांगणार आहोत. त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे जायफळ. हो मित्रांनो, ज्योतिषशास्त्र जायफळाला खूप स्थान वरचे आहेत. मग तुमच्या घरात जी काही नकारात्मकता आहे, जे काही तंत्रमंत्र कुठल्या तरी शत्रूंनी केले असतील, तुमच्या घराला आत्मा भूतांनी पछाडलेले असेल किंवा तुम्हाला पैशांचाही तुटवडा असेल, तुम्हाला असे वाटत असेल की वाईट शक्ती माझ्या घरात राहते, तर त्यातही हे खूप उपयुक्त आहे. जर तुम्ही काही विशेष उपाय केला किंवा तुमच्या घरात काही नकारात्मकता आली असेल, तुमचे नशीब खूप खराब होत असेल, तर मित्रांनो, जायफळाच्या माध्यमातून तुम्ही या सर्वांपासून मुक्तता मिळवू शकता.
आयुष्यातील सर्व समस्या कायमच्या दूर केल्या जाऊ शकतात. लग्नात अडथळे येत असतील किंवा प्रत्येक गोष्टीत अडथळे येत असतील तर मित्रांनो काय करायचं, एक पान घ्यायचं, सुपारीची जोडी सोबत ठेवायची, त्यात दोन लवंगा ठेवाव्यात आणि हे संपूर्ण पान हनुमानजीच्या मंदिरात जाऊन अर्पण करायचं. त्यानंतर तिथे बसून हनुमान चालिसाचं पाठ करायचं आणि त्या सुपारीला दुमडून घ्या आणि मित्रांनो त्यातून एक तावीज बनवा. ते नेहमी तुमच्या खिशात ठेवा, गळ्यात ठेवा किंवा तावीज म्हणून तुमच्या गळ्यात घाला किंवा ते तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. तुम्ही जे काही काम सुरू कराल ते काम सदैव पूर्ण राहण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी ते ताबीज तुमच्या पाठीशी असतील. प्रत्येक काम क्षणार्धात पूर्ण होईल. त्यामुळे कितीही अडथळे आली, कितीही वाईट वेळ आली तरी हा उपाय अवश्य करा. जर तुम्ही कुठे इंटरव्ह्यूसाठी जात असाल तर तुमची निवड होईल, यामुळे तुमची प्रगती होईल आणि परीक्षेसाठी जात आहात तर मग तुम्हाला तिथेही प्रगती मिळेल. तुम्ही काही नात्यासाठी जात आहात, जर ते आधीपासूनच जुळलेले नसेल, तसेच जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करत असाल तर त्यातही तुम्हाला प्रगती मिळेल. तर हा उपाय म्हणजे अडथळे दूर करण्याचा मार्ग आहे. आता आपण पुढच्या उपायाकडे वळूयात. मित्रांनो, काही शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असतील तर तुम्हाला असे वाटते की कोणीतरी शत्रू मला खाली आणण्यासाठी माझ्यावर तंत्रमंत्र करत आहे. तुम्ही आता तांत्रिक कारवाईने हैराण आहात. घरात रोजच मारामारी होत आहे, कोणी दारूच्या नशेत आहे, घरात रोज भांडणे होत आहेत, घराबाहेरही मारामारी होत आहे, घरावर कर्ज वाढत चाललेले आहे, ज्या घरात दोन तीन लोक राहतात एकंदरीत अशा घरात अशांतता निर्माण होते. त्यामुळे काळजी करू नका. असा एक उपाय जो त्या सर्व गोष्टींचा नाश करेल. समजा एखाद्या शत्रूने तुम्हाला त्रास देण्यासाठी तुमच्यावर तंत्रमंत्र केले तर त्याचा अपरिणाम त्या उलट होईल आणि तुम्हाला काहीही होणार नाही, तुमच्या केसालाही धक्का लागू शकणार नाही. मग यावर उपाय काय आहे तर एक जायफळ घ्यायचं आणि ते हनुमानजीच्या मंदिरात न्यायचं आणि त्या जायफळावर हनुमानजीच्या पायाचा सिंदूर लावा. तिथे पाच मिनिटे बसून तुम्ही हनुमान चालिसाचा पाठ करा आणि मग ते जायफळ घरी आणा आणि ते जायफळ तुमच्या घराच्या मेन हॉलमध्ये ठेवायचं आहे. तुमच्या घराच्या मेन हॉलमध्ये तिथे एक लहान फरशीचा तुकडा काढून त्या जमिनीमध्ये ते खणून तेथे काढायचे आहे. जायफळ तुमच्या घरात गाडले जाईल, मग ते भांड्यात असो किंवा जमिनीखाली असो, ते घराच्या मुख्य क्षेत्रात असले पाहिजे. तुम्ही ते कोणत्याही कोपऱ्यात ठेवू शकता, कोणतीही अडचण नाही. फक्त चोवीस तासात घरातील सर्व नकारात्मक शक्ती, तंत्र मंत्र दूर होतील. तुमच्या घरातील लोकांवर तंत्रमंत्र केले असतील तर दूर होतील. यानंतर कोणताही शत्रू तुमचे केस सुद्धा वाकडे करू शकणार नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बरेच लोक त्रस्त राहतात, तंत्र मंत्र सुद्धा अनेक लोकांचे जीव घेतात. मित्र, घर, कुटुंब तुटून विखरले जातात. काही तांत्रिक असतात, काही पंडिताकडे घेऊन जातात आणि पुढे गोंधळात टाकतात. मित्र त्यांच्याकडून पैसेही घेतात आणि चुकीचे उपायही सांगतात. याचे ज्ञानही त्यांना नसते. घरात नकारात्मकता अधिक जन्म घेते आणि त्याचा वाईट परिणाम व्हायला लागतो. तर मित्रांनो, हा सांगितलेला उपाय जर तुम्ही हनुमानजीच्या मंदिरात जाऊन केला तर त्यानंतर तुमची सर्व कामे पूर्ण होतील.
पैशाची गरिबी प्रत्येकाला त्रास देते. पैसे कमावले तरीही भागत नाही. घरात मुलांचे लग्न होत नाही, मुलीचे लग्न होत नाही. तुम्ही खूप मोठे झाला आहात तरीही तुम्हाला चांगले नाते मिळत नसेल तर काळजी करू नका. जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या व्यवसायातही प्रगती होईल. नोकरी एक नाही तर अनेक मिळतील. तुमचे लग्न तर होईलच, त्यासोबत तुम्हाला मुलेसुद्धा होतील. सर्व काही पूर्ण होईल. त्यामुळे जायफळ हे धर्मशास्त्रात खूप महत्त्वाचे आहे आणि जायफळ हे शनिदेवाला सुद्धा सर्वात जास्त प्रिय आहे. आणि जर तुम्हाला शनिदेवाला प्रसन्न करायचं असेल तर हा उपाय नक्की करा. जायफळ घ्या किंवा सोबत ठेवा, शनी बलवान होईल. मित्रांनो, तुम्हाला काहीही दुसरं करण्याची गरज नाही, मग तुम्ही बलवान होसाल. त्यावर विश्वास ठेवा, काही तासातच परिणाम दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.